नोव्हेंबर 2024. आज आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कुरुळ येथील विद्यार्थी चौकामध्ये इथे एक लघुनाटिका सादर करीत आहोत. तर आपण सर्वांनी शांततेने ती नाटिका पाहाल अशी शाळेतर्फे तुम्हा सर्वांना विनंती आहे.
आज दिनांक 2 ऑक्टोबर, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि जय जवान जय किसान हा नारा देणारे लालबहादूर शास्त्री या दोघांचीही आपण जयंती साजरी करण्याच्या निमित्ताने जुनी ग्रामपंचायत वीर शिवाजी चौक या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप भांडेकर तथा शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, गावातील नागरिक, या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आमचे विद्यार्थी थोडीशी एक लघुनाटिका या ठिकाणी सादर करीत आहेत. त्या विद्यार्थ्यांना आपण प्रेरित करण्याकरता किंवा त्यांचं गुण पाहण्याकरता, त्यांचा आनंद द्विगुणित करण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. तर हा विद्यार्थी कसा रस्त्यावरच बसलेला आहे बघा, गडवा पकडून. म्हणजे आपण किती अस्वच्छता त्या ठिकाणी, गाव कसा अस्वच्छ करत आहोत त्याचं हे एक उदाहरण. बघा, पुन्हा गावातले लोक आले आणि रस्त्यावरच त्यांनी हे असं घाण करायला सुरुवात केलेली आहे. इथे बोरवेलचा पाणी घेत आहे एक मुलगी आणि बोरवेलवरच तिने भांडे घासलेले आहेत. एक बाई बोरवेलवरच कपडे धुत आहे. म्हणजे कशी आपण बोरवेलजवळ घाण पसरवतोय त्याचं हे उत्तम उदाहरण. आपल्या जवळच एक बोरवेल आहे बघा, तिथेच भांडे घासतात मोहल्ल्यातल्या बाया. मी वारंवार त्यांना सूचना केली तरी पण ते काही सुधरत नाही. हे बघा, पुन्हा कपडे धुत आहेत. म्हणजे किती त्या ठिकाणी ही काही कपडे धुवायसाठी बोरवेल असते का?
चला, एक खर्रेचा पानठेलेवाला, हा खर्रे घोटत आहे आणि लोकांना विकत आहे बघा. हा एक खर्रा घेतला, दुसरा खर्रा घेतला आणि तिथेच आता हे खर्रा खातील आणि पच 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 थुकतील. सोनाराच्या दुकानाजवळ कधी पाहिले का तुम्ही थुकलेले लोक? पानठेल्याच्या भोवताल चारही बाजूनं थुकून राहतात, लाल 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 लाल. हे त्याचं उदाहरण. नेक्स्ट. खर्ऱ्याच्या पन्न्या, खर्ऱ्याच्या पन्न्या अशा रस्ताभर जमा पसरलेल्या, रस्ताभर पसरलेल्या आहेत आणि ते मग गावातल्या लोकांना जमा कराव्या लागतात. कचरा रस्ताभर पसरलेला, आपल्या घराकडचा रस्ता आहे बा, दुसऱ्याच्या घरी झाडत आहेत पा आणि नालीत फेकून देतात आणि मग ग्रामपंचायतवाल्यांना दोष देतात, ग्रामपंचायतवाले उपसत काऊन नाही? नाली काही कचरा टाकायसाठी बांधलेली असते का? नालीचं काम आहे फक्त पाणी वाहून नेणे, पण आपण कचरा टाकतो त्याच्यात. ते पा, टाकलं या तिनं, पा, पुन्हा रस्त्यावर टाकला कचरा. तर ही आपली समाजातली रूढी परंपरा आहे. आपण आपल्या घरचा कचरा दुसऱ्याच्या घरात, आपला पोरगा दुसऱ्याच्या दरवाजात हागायला बसवतो, मग तो आपल्या दरवाजात, मग भांडण होतात, नाही का? तर हे त्याचं एक उत्तम उदाहरण.
नमस्कार गावकरी मंडळी, मी आहे स्वच्छता दूत. तुम्ही आता इथे पाहिले असाल की एक बाई उघड्यावर संडासला बसवीत, एका मुलाला उघड्यावर संडासला बसवीत व एक दोन माणसंसुद्धा उघड्यावर संडासला बसतात. हे फार घातक आहे. त्यामुळे हवा प्रदूषित होते, घाण वास येते, त्यांचे जंतू इतरत्र पसरतात आणि आपण आजारी पडू शकतो आणि कॉलेरा, टायफॉईड, मलेरिया, अतिसार होऊ शकतो. त्यामुळे म्हणून आजपासून उघड्यावर संडासला बसू नये. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे स्वच्छता दूत. तर गावकरी मंडळींनो, आपण सर्वांनी आत्ताच पाहिले असेल की आपल्या गावातील महिला मंडळी नद्यावर, विहिरीवर भांडी धुतात व परिसर घाण करतात, तर काही महिला घरातील कचरा रस्त्यावर टाकतात व परिसर घाण करतात. तर पुरुष मंडळी हे खर्रा तंबाखू खाऊन त्यांच्या प्लॅस्टिक व इतर खुल्या प्लॅस्टिक नालीमध्ये टाकतात व नाली जाम करतात व इकडे तिकडे काहीही खाऊन थुंकतात. त्यामुळे परिसर घाण होतो. म्हणून आपण सर्वांनी प्लॅस्टिकचा वापर कमी करावा. सर्वांनी मिळून स्वच्छता मूलभूत अभियान पाळावी. सर्वांनी शौचालयाचा नियमितपणे वापर करावा.
सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावावी व सर्वांनी कचरा हा नेहमी कचराकुंडीतच टाकावा व अस्वच्छतेपासून येणाऱ्या रोगापासून दूर राहावे. धन्यवाद.
तुम्हाला कधी समजायचे हो, तुम्हाला कधी समजायचे? रोज रोज तुम्ही पाण्याला जाता, रोज रोज तुम्ही पाण्याला जाता, तिथेच आपली भांडी घासता, तिथेच आपली भांडी घासता. पाण्यात जंतू पसरायचे हो, पाण्यात जंतू पसरायचे. तुम्हाला कधी समजायचे हो, तुम्हाला कधी समजायचे? रोज रोज तुम्ही स्वच्छालय जाता, रोज रोज तुम्ही स्वच्छालय जाता, हात न धुता तसेच खाता, हात न धुता तसेच खाता, पोटात जंतू पसरायचे हो, पोटात जंतू पसरायचे. तुम्हाला कधी समजायचे हो, तुम्हाला कधी समजायचे? रोज रोज तुम्ही खर्रे खाता, रोज रोज तुम्ही खर्रे खाता, इकडे तिकडे पचकन थुकता, इकडे तिकडे पचकन थुकता, हवेत जंतू पसरायचे हो, हवेत जंतू पसरायचे. तुम्हाला कधी समजायचे हो, तुम्हाला कधी समजायचे? घरातला कचरा नालीत टाकता, घरातला कचरा नालीत टाकला, नालीत जंतू पसरायचे हो, नालीत जंतू पसरायचे. तुम्हाला कधी समजायचे हो, तुम्हाला कधी समजायचे?